नमस्कार, Shree Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजचे 28 जून 2023 चे राशी भविष्य. मेष राशीफल. आज खूप सुंदर दिवस आहे. अतिशय प्रभावी व्यक्तींच्या पाठिंब्यामुळे तुमचे मनोधैर्य उंचावेल. व्यापारात नफा आज बऱ्याच व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणू शकतो. आजच्या दिवशी आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या गरजांवर लक्ष केंद्रित करणे ही तुमची प्राथमिकता असेल. उपाय, शिवलिंगावर दूध अर्पण करून शिव महिम्ना स्तोत्राचा पाठ करा. वृषभ राशीफल. सर्वसाधारणपणे आरोग्य चांगले असेल, पण प्रवास कटकटीचा आणि तणावपूर्ण ठरेल. दीर्घकालीन फायद्यासाठी शेअर बाजार आणि म्युच्युअल फंडातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. राग हा केवळ काही काळापुरता केलेला वेडेपणा असतो, पण त्यामुळे तुम्ही संकटात सापडू शकता याची जाणीव ठेवा. उपाय, संकटमोचक हनुमानजीच्या पूजेमध्ये बजरंग बाण म्हणा. मिथुन राशीफल. तुमच्या प्रेम जीवनातील हा एक अत्यंत सुंदर दिवस असेल. कामाच्या ठिकाणी लोकांशी वागताना सावध असा, हुशारी आणि संयम ध्यानात ठेवा. उतावीळपणे कोणताही निर्णय घेऊ नका, अन्यथा त्यामुळे आयुष्यात नंतर पश्चाताप करावा लागेल. उपाय, भगवान श्री लक्ष्मीनारायणाची पूजा करून कपाळावर पिवळ्या चंदनाचा तिलक लावा. कर्क राशीफल. आपल्या मुलांच्या कामाचा तुम्हाला अपरिमित आनंद होईल. भविष्यात जर तुम्हाला आर्थिक रूपात मजबूत बनायचे आहे तर आजपासूनच धन बचत करा. कामातील आपल्या चुका कबूल करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल, पण स्वतःला कसे सुधारता येईल याची कारणमीमांसा करणे गरजेचे आहे. उपाय, दुर्गा सप्तशती पाठ केल्याने कौटुंबिक जीवनात आनंद येईल. सिंह राशीफल. कौटुंबिक वातावरण आनंद आणेल. आर्थिक विषयांमध्ये आपल्या प्रयत्नांमुळे आपणास यश मिळेल. ज्येष्ठ अधिकाऱ्यांकडून आपणास समर्थन मिळेल. कौशल्याच्या क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. उपाय, शिवलिंगावर दूध अर्पण करून शिव महिम्ना स्तोत्राचा पाठ करा. कन्या राशीफल. करिअरबद्दल आपण हट्ट धरू शकता. कठोर परिश्रम केल्यानंतर यश मिळेल. व्यापार व्यवसायात सावधगिरी बाळगा. आज आपल्या स्वतःच्या तर्कांना बळ मिळू शकेल. आपण नव्या नोकरीसाठी संधी शोधू शकता किंवा नवी नोकरी सुरू करण्यासाठी संमतीच्या योजना बनवू शकता. उपाय, शिवलिंगावर दूध अर्पण करून शिव महिम्ना स्तोत्राचा पाठ करा.
तुला राशिफल. आरोग्य चांगले राहील. महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी दिवस चांगला नाही. जमीन किंवा कुठल्या प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करणे आज तुमच्यासाठी घातक होऊ शकते. जितके शक्य असेल तितके या गोष्टींमध्ये गुंतवणूक करण्यापासून सावध राहा. उपाय, गणपतीच्या पूजेत दुर्वा अर्पण करून गणेश चालिसाचा पाठ करा. वृश्चिक राशिफल. आपल्या मित्रांबरोबरील अथवा कुटुंबियांबरोबरील रम्य सहली तुम्हाला आराम पोहोचवतील. झटपट पैसा कमावण्याची तुम्हाला इच्छा होईल. घरात सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण करण्यासाठी अतिशय बारकाईने समन्वयन करा. आपल्या प्रिय व्यक्तीचे कामकाजाच्या ठिकाणी होणाऱ्या बदलांमुळे तुम्हाला फायदा होईल. उपाय, चांगला फायदा मिळवण्यासाठी गायींना हिरवे घास, ज्वार, गवत खाऊ घाला. धनु राशिफल. तुमच्या पुढे जाण्यासाठी कुणीतरी तुमचा मूड बिघडविण्याचा प्रयत्न करेल, परंतु तुम्हाला त्रास देण्याचा हा प्रयत्न तुम्ही यशस्वी होऊ देऊ नका. भविष्यात जर तुम्हाला आर्थिक रूपात मजबूत बनायचे आहे तर आजपासूनच धन बचत करा. तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात तुमचं किती महत्त्व आहे याची आज तुम्हाला जाणीव होईल. उपाय, हनुमान चालिसाचे पाठ करणे आरोग्यासाठी शुभ राहील. मकर राशिफल. आपल्या आयुष्यावर झालेले परिणाम पाहण्यासाठी आणि आपल्या संपूर्ण आयुष्याबद्दल गंभीररित्या विचार करण्यासाठी यावेळी आपणास एकांताची आवश्यकता असू शकते. विश्रांतीसाठी किंचित वेळ काढणे या वेळी आपल्यासाठी उपयोगी ठरेल. उपाय, तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात तुमचं किती महत्त्व आहे याची आज तुम्हाला जाणीव होईल. कुंभ राशिफल. आज दिवस उत्तम आहे. आजच्या दिवशी स्वतःसाठी वेळ काढा आणि आपल्या कमतरता आणि गुण याचे आत्मचिंतन करा. यामुळे तुमच्या व्यक्तित्वात सकारात्मक परिवर्तन येईल. तुमची जोडीदार आज तुम्हाला सरप्राईज देण्याच्या तयारीत आहे, त्याला तिला मदत करा. उपाय, हनुमान चालिसाचे पाठ करणे आरोग्यासाठी शुभ राहील. मीन राशिफल. आज तुम्ही करमणुकीत रमाल. क्रीडा प्रकार आणि मैदानावरील स्पर्धेमध्ये सहभागी व्हाल. आपल्या अपेक्षेप्रमाणे पैसे मिळणार नाही. आजच्या दिवशी सर्वच जण तुमच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करतील आणि तुम्ही देखील हे बंधन आनंदाने स्वीकाराल. हा तुमच्या वैवाहिक आयुष्यातील एक उत्तम दिवस असणार आहे. आज तुम्हाला प्रेमाच्या परमानंदाची अनुभूती येईल. उपाय, आर्थिक स्थिती चांगली राखण्यासाठी स्वच्छ आणि धुतलेले कपडे परिधान करा. आपणास आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.